वळूया पुढल्या बातमीकडे. तुळजाभवानीचं मंदिर नव्यानं बांधणार. पुरातत्व विभागाच्या स्ट्रक्चरल रिपोर्टनंतर हा निर्णय बदलण्यात आलाय. आमदार राणा जगजितसिंग पाटील यांनी ही माहिती दिली आहे. तुळजाभवानी मंदिराचा गाभारा आणि तुळजाभवानी मंदिराचं पुनर्बांधकाम होण्यासाठी च्या संदर्भामधली पावलं आता उचलली जाऊ लागली आहेत. त्यामुळे आता तुळजाभवानीचं जे मुख्य मंदिर आहे त्याची पुनर्बांधणी होणार आहे. या सगळ्या संदर्भातली माहिती राणा जगजित सिंग यांनी दिलेली आहे. भवानी देवीच्या गाभाऱ्यासह शिखराची देखील पुनर्बांधणी होणार आहे. तुळजाभवानीच्या भाविकांसाठी ही महत्त्वाची बातमी.
शृंगेरी मठ जे आहे तिथले जगद्गुरू शंकराचार्य यांचं देखील आपण या बाबतीमध्ये मार्गदर्शन घेणार आहोत. आपल्याला एक शृंगेरी मठाकडनं देखील अहवाल मिळणार आहे की धर्मशास्त्राप्रमाणे नेमकं काय करता येऊ शकतं. याच्यामध्ये जे आपले गाभारे, इतर गाभारे आहेत, सिंह गाभारा आहे किंवा त्याच्या समोरचा जो गाभारा आहे त्याचं काम करून मूर्ती तिथे ठेवणं शक्य आहे का, आईची मूर्ती तिथे ठेवणं शक्य आहे का, या सर्व बाबींचा अभ्यास केला जातोय. भाविकांना कमीत कमी त्रास कसा होईल, त्यांची योग्य सोय कशी होईल आणि आईचं दर्शन कसं घेता येईल, नेहमीचे विधी आपल्याला कसे चालू ठेवता येतील काम करत असताना, या बाबतीत अहवाल जो आहे तो आम्ही तयार करून जनतेसमोर, आपल्या सर्वांच्या समोर उपलब्ध करून देऊ.